आज आहे तो आनंदाचा दिवस जो आमच्या आयुष्यात 2 वर्षापूर्वी आला होता, जेव्हा आमच्या क्रिशुडीचा जन्म झाला होता 27 जुलै. तर मग अशा पद्धतीने आम्ही नेव्ही ब्लू घातलं होतं, क्रिशूने आणि मी, सेम सेम मॅचिंग. तर क्रिशू खूप खुश होती आणि मोठ्या पप्पांनी काय लास्टपर्यंत क्रिशूच्या शेजारून ते उठलेच नाहीत, क्रिशूला अजिबात सोडलं नाही. क्रिशू खूप खुश होती आणि क्रिशूला जे गिफ्ट मिळत होते सगळं ती मोठ्या पप्पांच्या हातामध्ये देत होती. तर खूप छान बड्डे सेलिब्रेट केला. सगळे फॅमिली मेंबर्सच होते, बाहेरचं जास्त नव्हतं कोणी बोलवलं, कारण पहिला बड्डे मोठा केला होता, त्यामुळे दुसरा बड्डे मग नॉर्मलच केला होता, लहानच छोटाच. पण तिथले तिथले आजूबाजूचे लोक आले होते, मग ओवाळलं वगैरे सर्वांना.
हो, माघारी लावलं कुंकू.
आई माघारी टिक्का लावते त्यांना.
कुंकू लावलं त्यांनी परत. तिला लावलं की लावलं.
पुढे बघ बाळा.
ध्यानात ठेवते. छान छान छान.
ते बघ, ते बघ.
बस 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 बस, एक नंबर. घे, कोणाकडे द्यायचे?
पप्पांच्या दे पप्पांना.
असं.
ए, इकडे बघ किच्चू.
हे स्वतः Krishika.
हम्म.
सगळे दे, सगळे.
ही आहे क्रिशूची आजी.
दे इकडं.
आणि माझ्या चुलत सासूबाई, सासूबाईंच्या सख्या जाऊबाई आहेत.
दे, दे राहून तिकडं. अरे थांब थांब, इकडे.
तर बघा क्रिशूचं काय चाललंय.
बघू बाळा, इकडे बघू.
बॅग.
ए, आजीकडे बघ.
अरे तोंडाला हे काय लावलं?
थांबा थांबा बाईचा.
हे बघ, हे बघ काय.
ए क्रिशू, इकडे बघ.
बस.
इकडे बघ ना.
दुसरा वाढदिवस आहे ना, पहिला वाढदिवसाला दंगा करतात.
पहिल्या वाढदिवस तिकडं होता.
घे घे घे, येऊन दे इकडे.
पहिला हल्ला झालता ना.
तिकडे लक्ष दे.
ये ये ये, बर्थडे करा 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 करा. दीदीचा बर्थडे आहे ना, टाळा करा टाळा करा.
तिचं सुरू झालं बघ. तिला असं म्हटल्यावर लगेच आवडतं. आता काय ती रडेल.
क्रिशू.
चला हा.
वर बघ, वर हात
केक कटिंगचा काढा नंतर.
आधीच म्हणजे काय तुम्हाला कपाट वाटतंय का असं टाकताय माझ्या खिशात सगळं?
फोन देत माझ्याकडे.
उडी मार, उडी मार.
आणि ती पिशवी आपली घ्या, ती द्या त्यांना.
इकडं पुढे बघा बाळा, ते बघ तिकडं आजी.
पिशवी हा.
कॅडबरी पण दे ना
आजीला ओळखतेस का?
आजी.
पिशवी.
हा, इथे बघा. इकडे बघा, इकडे बघा.
तिकडं तिकडं.
आजी इकडे बघा की.
आजीला टिक्का लावते.
राखी तुझीच राहिल्या.
टिक्का.
मार उडी जोरात.
तिथली घे बरं ती पिशवी. तुला आणता येईल का?
थांब.
दमलो हात माझा दुखायला लागला.
त्यात कॅडबरी इकडे बघ वरती. अगं दिव्याला हात लावा.
पेढा पाहिजे होय तुला?
हा, पेढा दे तिच्या हातात.
थांब थांब थांब.
पेढा दे, पेढा दे.
आ करा, आ करा.
आ करा.
ताटच भरते पूर्ण.
काय पाहिजे तुला?
घेऊ दे, घेऊ दे. खा खा.
सगळं
ताट
कृषिका इकडं देऊन टाक इकडं.
आया.
आता इकडं ते बघ तो तिकडं.
ए
अरे वा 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 वा. हा माझ्याकडं असू दे, असू दे. हा, घे, तुला पाहिजे ते घे.
तुम्ही बोलू तुम्ही.
ते बघ आता महत्वाचा नंबर राहिलाय. फोटो काढा, फोटो काढा.
वर बघ की, मम्मीला देत नाही काय? आगाव.
शुभ्राला ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ए मनो.
इकडे बघ मम्मीकडं. मम्मीकडे बघ.
तुला लावायचं.
अरे हो हो, हो. माग माणसं बैल जरा.
थांब की फोटो काढून.
तिला काय कळत नाही तू.
क्रिशू, क्रिशू.
कृषिका, ते बघ सायकल आणली.
सगळे
सायकल कुणाला आणली? सायकल
ते काय आणि मम्मीला
कुणाला आणली सायकल बाळा? मनो, ए मनो, मनो.
किती वाट.
फोटो काढ दोन मिनिटं.
हे मी घेतो.
थांबा.
ते बघ.
ए, इकडे बघ क्रिशू.
चार राहिले, चार.
हिथं लावावं लागेल.
असू दे, ह्याच्यात येतात चांगले.
एखादा लावायचं.
सगळ्यात हीच कोरी दिसती, बाकी सगळे काळे दिसतात.
मीच ना.
तू नाही.
एका कापायचं आपल्याला. मोबाईल दे का आरती?
इकडून काढा, इकडून.
आरती.
क्रिशू.
मोबाईल दे नाही. बाळा बघू इकडे जरा.
चालव.
त्या कागदाला एक
बर्थडे गर्ल झोपली झोपली झोपली. बर्थडे गर्ल झोपली. चला बेबी घेऊन चला आता. जाऊ का घेऊन आम्ही?
झोपू नको.
बसा की.
कापा कापा केक.
बस पाहिजे.
हा, बसतो मी, पण हे लावायचं आहे तुम्हाला.
या, कापा.
काय पुन्हा व्हिडिओ?
हे लावायचंय ना?
मला हे फोडायचं.
लावा लागत.
हे. पण हे लागेल कसं काय?
ते फोडायचं काय नाही.
काढायचंय का व्हिडिओ? चालू केलाय का?
नाही.
ए, बस इथं आहेत मोठी माणसं.
फक्त फुलभाजी पेटत असतं, पेटतं आणि विजतं.
हे काय काढलं? तिरपा तिरपा लावायचं.
तिरपं लावायचं. खाली लावा.
थांबा थांबा, थांब थांब थांब, लावून देतो.
क्रीम आहे.
मग काडी पेटी आणायला त्याच्यावर पडण्यापेक्षा असं बाहेर पडेल ना.
नाही, असं वरती लावावं लागेल. थांब थांब, तसं नको. एकच असतो. काडी पेटी कुठे आहे?
काडीपेटी आहे आणि जरा पटकन. इथं इथं असेल बघ.
हा, ते पडणार.
बरं खोबरं पण तिरकं खोबरं. ते फ्लॉवर मध्ये खाली नाही पॅड आहे ना.
तसं नाही बसणार, केक चिरणार.
हा, वरतीच लावतो मग.
वरतीच लावा.
नाही, टेकले आपलं लगेच झालं. फक्त साईडला तुम्ही व्हा, म्हणजे नाहीतर सरळ आलं तरी लहान भाऊ.
लागती की नाही? नाही, अंगावर नाही, ते फोडतंय.
होय.
ते दोन
करू का? केलं चालू?
हे बघ काय
त्यांच्या केकवर फोडायचं.
लावू का?
लावा, व्हिडिओ दिसला पाहिजे.
दिसणार की हे?
हा, चला केक कापू.
अरे बापरे.
Happy birthday to happy birthday dear Krishika, happy birthday to you.
थांब, एवढं नको.
हे जास्त लागलंच नाही वाटतं.
ती वाटत बघत होती मला कधी केक भेटतोय.
सगळ्यांनी आता काढा फोटो.
असू दे, असू दे. बर.
असू दे, असू दे. काय झालं, काय झालं?
नाही नाही, बस पटकन.
की मी एक फुल घेऊ का एक?
नाही, ए, अरे अगं, फोटो फोटो.
लावू का दुसरं?
नको नको, काढ फोटो काढ.
आणि ते अजून एक लावा की आता.
एक कृषी तिकडे बघ.
आणि ते अजून एक लावा की.
नाही, हुशार आहे.
बारकं बाळ.
व्हिडिओ काढतोय ना तू?
घ्या पटपट फोटो काढून.
तिला चालला तुम्ही?
हो, चालेल.
जाऊ.
आई. नाही, बसून फोटो काढूया.
आई.
तसं नाही, सगळ्यांना काढू ना.
होय ना? हो, पप्पा तसं टेबल शीट आणतातच तुम्हाला.
पण आज जास्त झालं तर उगाच म्हणलं काय करायचं.
नवीन नवरा नवरी जिथे जाईल तिथे एकमेकांना घास चारत असतात हे.
पहिला म्हणाला.
तर घ्या. अशा पद्धतीने खूपच छान बड्डे सेलिब्रेट झाला. मम्मीने, पर्याने आणि पूनमने मला आणि यांनासुद्धा घास भरवला होता, पण ते व्हिडिओ गडबडीमध्ये सेव्ह झाले की नाही काय माहिती, त्यामुळे इथे ॲड नाही करू शकत.
चेंज केलं. कोण तुम्ही? मग काय माने नको बसून.
खरंच खूप छान व्हिडिओ होता, तो पण ॲड करायचा होता. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. Happy birthday to Krishika. Bye.